आवाज कोणाच्या? शिवसेनेच्या. अरे आवाज कोणाच्या? शिवसेनेच्या. या रमी खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांच्या, रमी खेळणाऱ्या कृषी मंत्र्यांच्या.
महाराष्ट्र विधानसभेतील शिस्तभंगाच्या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया देताना नवापूर येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व युवा सेनाच्या कार्यकर्त्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. बसस्थानक परिसरात कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मकरित्या पत्त्यांचा खेळ खेळत आणि कोकाटे यांच्या फलकावर जोडे मारत निषेध व्यक्त केला. या आंदोलन दरम्यान पोलिसांनी बॅनर ताब्यात घेतल्यावर कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालय गाठून तहसीलदार दत्तात्रय जाधव व पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की, विधानसभा हे लोकशाहीचे पवित्र मंदिर असून त्याचा अवमान करणाऱ्या मंत्री कोकाटे यांच्यावर कडक कारवाई करावी. कृषी विधेयकावर चर्चा सुरू असताना कोकाटे मोबाईलवर रमी सर्कल ॲपद्वारे पत्त्यांचा खेळ खेळत होते. हे अत्यंत बेजबाबदार वर्तन आहे. तसेच ते वारंवार शेतकऱ्यांविरोधात विधान करत असल्याने त्यांच्या मंत्रिपदावरून हकालपट्टी करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या निवेदनावर शिवसेना उपजिल्हाप्रमुख हसमुख पाटील, तालुका प्रमुख कल्पित नाईक, शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुळे, युवासेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई, युवासेना तालुका प्रमुख किशन शिरसाट, तालुका संघटक देवका पाडवी, युवासेना शहर प्रमुख पवन पाटील, विसरवाडी प्रमुख प्रमोद वाघ, युवासेना उपशहर प्रमुख सचिन पवार तसेच राहुल गिरासे, आकाश गावित, ऋषी महाले आदींच्या सह्या आहेत.
विधानसभा ह्या लोकशाहीचे हे पवित्र मंदिर आहे, परंतु या सरकारमध्ये या विधिमंडळाच्या अर्थात या पवित्र मंदिराच्या या सरकारतर्फे वारंवार अपमान केला जात आहे. ज्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजेत, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत, ज्या वेळेस विधिमंडळामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी, शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याविषयी चर्चा सुरू होती, तेव्हा या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे यांनी विधानसभेमध्ये पत्त्याचा डाव लावलेला होता. जो शेतकरी या देशाचा अन्नदाता आहे, त्या अन्नदात्याचा प्रश्न मार्गी मार्गी लावण्यासाठी विधानसभेमध्ये जेव्हा चर्चा सुरू असताना या लोकांनी पत्त्याचा डाव सुरू केला होता. त्यांना सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांची किती कळवळा आहे हे दिसून येतो आहे. बंधूंनो, यापूर्वी तुम्ही विधानसभामध्ये अनेक चित्र पाहिलेले असेल. एक आमदार बनियनवर आणि टॉवेलवर विधानसभेच्या कॅन्टीनमध्ये येऊन तेथील कर्मचाऱ्याला, संचालकाला मारहाण करतो. दुसरा मंत्री संजय शिरसाट नावाचा मंत्री चड्डी बनियनवर राहून पैशाच्या बॅग आणि सिगारेट ओढतो आहे. सत्ताधारातले आमदार गोपीचंद पडळकर सारखा माणूस विधानसभेमध्ये हाणामाऱ्या करतो आहे. म्हणजे एक प्रकारे या लोकांनी विधानसभेच्या या पवित्र मंदिराला जुगाराच्या आणि मारामारीचा अड्डा बनवलेला आहे. म्हणून शिवसेना नवापूर तालुक्याच्या वतीनं आम्ही या सरकारच्या आणि या कृषी मंत्र्याच्या तीव्र शब्दामध्ये निषेध करीत आहोत.
शिवसेना व युवा सेनातर्फे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरुद्ध आम्ही आंदोलन केलेले आहे. हे विधान भवनामध्ये जेव्हा शेतकरी बिलावरती चर्चासत्र सुरू असताना हे महाशय मोबाईलवरती रमी सर्कल हा गेम खेळत होते. म्हणून आम्ही आज नवापूर शिवसेना आणि युवा सेनेतर्फे त्यांचे जोडे मारून आंदोलन केलेले आहे. याविषयी आम्ही आता तहसीलदार साहेबांना निवेदन पण देणार आहोत आणि पोलीस आणि मंत्रींना कुरिअरद्वारे पत्त्याचा गेम पण आम्ही पाठवणार आहोत.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.